फलटण तालुक्यात.
मातेचरणी माझी प्रार्थना आहे की माते, पुढल्या वर्षी जितोबा राजा आमच्या पुढल्या वर्षी आमच्या गावात गरब्याचा कार्यक्रम अगदी मोठ्या का मोठ्या उत्साहात होऊ दे आणि त्याच्यामध्ये आम्हाला त्याच्यामध्ये आम्हाला गरबा खेळण्याचा आनंद मिळू दे. आम्ही अवश्य येऊ एवढीच प्रार्थना करते.
झाला आमच्या सेविकांना की ते काम करायला पाहिजे, हे करायला पाहिजे. त्यांचा मी प पहिल्यांदा आभारी आहे की मी सांगितलं आणि त्यांनी त्याचं सगळं ऐकलं.
दुसरी एक महत्त्वाची गोष्ट की जरा जास्त काम करत असताना थोड्याशा अडचणी आल्या, बरेच जणांनी त्रास दिला मुद्दा म्हणून. काल सुद्धा गेल्यावर बरेच जण भांडले. माणसं चांगली आहेत, फक्त प्रॉब्लेम असा येतोय की त्यांना जी माहिती आहे ती अपुरी पडते. ती माहिती द्यायचं काम मी केलं आणि चांगल्या पद्धतीने केलं. मला सगळ्यांचं अतिशय चांगलं सहकार्य मिळालं. आता त्याच्यात अजून एक विनंती आहे सगळ्यांना की जे कोण लस घ्यायचे राहिले असतील त्या सगळ्यांनी लस घेतली पाहिजे आणि तेवढी करून आरोग्य खात्याला जेवढं सहकार्य करता येईल तेवढं करा. आम्ही तुम्हाला जेवढं तन मन धनाने जेवढं सहकार्य करता येईल तेवढं करीन. जोपर्यंत आम्ही ह्या जिंतीत जोपर्यंत मी सर्व्हिस करतोय तोपर्यंत कधीच मी कामाला मागे सरणार नाही.